नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सध्या शिक्षक टी ई टीमुळे परेशान आहेत. तशातच आता सर्वोच्च न्यायालयाने सर्व शिक्षकांसाठी टी ई टी बंधनकारक केली आहे. त्यानुसार ज्या शिक्षकाचे वय बावन्न वर्षापेक्षा कमी आहे त्या सर्वांनाच आता टी ई टी परीक्षा द्यावी लागणार आहे. या निकालावर राज्य सरकार पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याचं समजतंय. दरम्यान महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून तेवीस नोव्हेंबरला होणाऱ्या टी ई टीसाठी राज्यभरातील हजारो शिक्षक आत्तापासूनच अभ्यासाला लागले आहेत. शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार फेब्रुवारी दोन हजार तेरा पासून शिक्षक होण्यासाठी टी ई टी बंधनकारक केली. त्यानंतर झालेल्या शिक्षक भरती त्यानुसारच झाल्या आहेत, पण त्यापूर्वीच्या शिक्षकांसाठी टी ई टीचे बंधन नव्हते. आता सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणात निकाल देताना सर्व शिक्षकांसाठी ही परीक्षा बंधनकारक असल्याचा निकाल दिला. त्यानंतर काही राज्यांनी त्या निकालावर पुनर्विचार याचिका दाखल करण्याची तयारी दर्शवली. उत्तर प्रदेशसह काही राज्यांनी अशा याचिका दाखल देखील केल्याचे अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलं. मात्र महाराष्ट्र सरकारने त्या संदर्भात अद्याप कोणतीही भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे राज्यातील पंच्याण्णव हजार शाळांमधील दीड ते पावणे दोन लाख शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार टी ई टी ही द्यावी लागणार आहे. ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.